आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक मालुसरे वेल्हा विजयी, अंतिम फेरीत प्रवेश. चला पन्नास किलो धीरज शिंदे मावळ लालपट्टी, गणेश मिडगुले दौंड निळपट्टी.
ओमकार निगडे, ओमकार निगडे लालपट्टी बांधा. वैभव ठाकूर पुणे शहर निळीपट्टी बांधा.
चालू कुस्तीनंतर यश पवार बारामती लालपट्टी, वरद दगडे बारामती निळीपट्टी तयार राहायचंय. त्रेपन्न किलो
ऐका, कोपऱ्यात त्या भरपूर जमल्यात, मागे सरा. सह्याद्री क्रीडा संकुलाचे पैलवान सहकार्य करा. विशालजी या या कोपऱ्यात बघा विशाल. हा ते जरा मागे, विनंती आहे आपल्याला, सगळ्यांनी सहकार्य करा. आहे ना कोच आहे ना आपला
त्रेपन्न किलो महिला Disha Pawar Pune red costume, Dnyaneshwari Paygude Pune blue costume तयार राहायचंय.
विशाल शिळीमकर फायनलला प्रवेश. यश बुदगुडे तिसऱ्यासाठी लढायचे. एकसष्ट किलो सेमी फायनल. ओमकार निगडे लालपट्टी बांधा. चला पैलवान लवकर. वैभव ठाकूर पुणे शहर निळीपट्टी. थर्ड आणि फोर्थ अशाही लढती होणार आहेत.
ए विक्रम भाऊ, मुंडे साहेबाला वर घे. थांबा देतो ना बाबा, चांगल्या गोष्टी जाऊन एक उठू का मग? कुस्ती मीडियम मध्ये असेल चालते.
संपलेल्या कुस्तीमध्ये धीरज शिंदे मावळ विजयी, अंतिम फेरीत प्रवेश.
चार सांगत.